दिल्या जात नाही, बळी कोणाची दिल्या जाते? बकऱ्याची. म्हणून आपल्याला वाघ बनायचं आहे. आपण या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जो बी येईल तो वाघासारखा डरकाळी फोडेल, कारण त्याला वाघाचं बळ मिळेल. सन्मान्य राजसाहेब या महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण भारतामध्ये असे राजकीय पुढारी आहेत, असे राजकीय नेते आहेत की त्यांना सर्व राज्यातील नेते जे आहे सन्मान करतात. आम्ही एक वेळ दोन हजार सतरा मध्ये सन्मान्य राजसाहेबांच्या वाढदिवसाला मुंबईला जेव्हा गेलो होतो तेव्हा एक तामिळनाडूचे तामिळनाडू नवनिर्माण सेना एक म्हणून एक पक्ष काढला होता तिथं त्यांनी. तेव्हा ते दोन हजार सतरा मध्ये आले. आम्ही विचारलं की म्हटलं तुम्ही तेवढ्या दुरून जे तामिळनाडूमधून एवढ्या गाड्या शंभराच्या वरती गाडी आल्या होत्या त्या, मग त्या काही लोकांना विचारलं की काय म्हणजे एवढे म्हणजे मोठ्या ताफा घेऊन तुम्ही इथे कशी काय आला? काय म्हणे राजसाहेब आमचं दैवत आहे, हमारा दैवत है बोले राजसाहेब, उन्होंने हमको सिखाया क्या क्या है विजन क्या है. तर त्या बोलता बोलता असं म्हटलं की अग म्हणजे राजसाहेब जर आमच्या राज्यामध्ये जन्माला जर आले असते तर त्यांना आम्ही एवढं डोक्यावर घेतलं असतं की आज संपूर्ण जे आहे तामिळनाडूमध्ये राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकार आलं. पण आज दुर्भाग्य असं आहे, आपले इथले स्थानिक लोक सर्व लोकांना माहित आहे हे साले सर्व गद्दार लोक आहे, हे जेवढे बी राजकीय पुढारी आहे फक्त पैशासाठी सत्तेसाठी हपापलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य ज्यांनी बघितलं, महाराष्ट्राच्या ज्या येणाऱ्या समोरच्या पिढीसाठी ज्यांनी काही करायचं ठरवलं, त्या दूरदृष्टी असणाऱ्या सन्माननीय राजसाहेबांकडे आज सत्ता नाही. हे त्यांचं दुर्भाग्य नाही आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. आणि म्हणून अशा या बलदंड अशा नेतृत्वाला एक उभारणी देण्यासाठी आपण संपूर्ण ज्या तरुण पिढी एकत्र आलात त्याबद्दल आपण सर्व जणांचं मी अभिनंदन करतो. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा राजकीय पक्ष आहे, तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळवू, पण न्याय हा झालाच पाहिजे. एखादी गोष्ट जर होत नसेल तर का होत नाही? समोरच्या अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर आम्ही तर आमच्या कारकिर्दीमध्ये, मी दोन हजार सहा पासून पक्षामध्ये काम करतो, आम्ही जिथं जिथं जातो, ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे जातो त्याला नाही म्हणायची गरज भासत नाही. का होत नाही? त्याच्या डॉक्युमेंट सहित त्यांच्या ज्या कायद्यानुसार जे जे आहे ते ते होतेच. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी कार्यकर्ता कुठल्याही कार्यालयामध्ये जाओ, तिथं गेल्यानंतर त्याची धाकधूक वाढते, कारण त्याला माहित आहे याला समजते सगळं. आणि समजा जर त्याचं काम नाही झालं, हा तोंडात कधी वाजवेल काही पता चालणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्त्याचं नेहमी काम होते. आणि आपण अशा अपेक्षा तुमच्या ज्या आहेत त्या अगदी स्पष्ट आहे आणि खऱ्या आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दुपट्टा जेव्हा तुमच्या गळ्यामध्ये पडला, हे समजून जा की तुम्ही महाराष्ट्र एक सैनिक आहे. सैनिक जसं एखादी बॉर्डरवर जे आपल्या देशाची सुरक्षा करते, तसं या महाराष्ट्राच्या आपल्या संपूर्ण जनतेची सुरक्षा करण्याचं, त्यांचे अधिकार हक्क त्यांना मिळवून देण्याचं काम महाराष्ट्र सैनिकांच्या हातामध्ये आहे. आणि मला अशा अपेक्षा आहे की आपण सर्व जे महाराष्ट्र सैनिक जे आहे, येणाऱ्या समोरच्या काळामध्ये आपण निश्चितपणे महाराष्ट्र निर्माण सेनेचं काम कराल. कारण अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही मराठी यांना संपवण्याची. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मनसेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आज या महाराष्ट्राचं आपल्याला चांगभलं करायचं आहे. महाराष्ट्रातल्या संपूर्ण आपल्या मराठी माणसाचं जे आहे एक चांगलं काम करायचं आहे. येणाऱ्या समोरच्या कच्च्या बच्चांचं आपल्याला भविष्य घडवायचं आहे. येणारा समोरचा काळ आपलाच असणार आहे. कारण हे लबाड लांडगे जे सत्तेमध्ये बसलेले आहे, एक दिवस आता यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी सर्व जनता एकत्र येणारच आहे. कारण मताची चोरी असेल, लबाडी असेल, हे सगळं करून हे यांनी सत्ता हस्तगत केलेली आहे. आता यांचे बुरखे पडलेले आहे आणि बुरखे पडल्यानंतर आता सत्ता ज्या येणाऱ्या समोरच्या काळामध्ये आपल्या हातामध्ये येणार आहे. आणि निश्चितपणे आपण या संपूर्ण महाराष्ट्र निर्माण सेनेच्या चळवळीमध्ये एकत्र या. मी आपल्याला ग्वाही देतो, येणारा भविष्यकाळ आपला आहे, आपले हक्क अधिकार आपल्याला मिळणार आहे. आणि आपण जे आलात तर खऱ्या अर्थानं या परिसराचं, या संपूर्ण ज्या ज्या एरियामध्ये आपण राहतो त्या परिसराचं सुद्धा आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आणि मला आशा आहे की आपण ते कराल. एवढंच आजच्या ठिकाणी आपल्याला मी आश्वस्त करतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.